मित्रांनो नमस्कार कोळीकॉमा ढोर किंवा कॉरिजेंडावरती पी आय एल दाखल करण्यासाठी जो फंड उभा करायचा आहे त्यासाठी वेगवेगळ्या जिल्ह्यातून काही प्रतिनिधींची नावं आलेली आहेत तर ज्यांना या पी आय एलसाठी फंड द्यायचा आहे अशा इच्छुक जे देणगीदार असतील तर अशा लोकांनी आपआपल्या जिल्ह्यातील जे काही प्रतिनिधी आहेत त्या प्रतिनिधींच्या मोबाईलवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे त्यांना कॉल करायचा आहे आणि तुम्हाला त्यांनी एक खास करून कॉरेजेंडाविषयी एक व्हॉट्सअप ग्रुप बनवलेला आहे आणि त्या व्हॉट्सअप ग्रुपवरती तुम्हाला ॲड करतील आणि नंतर तुम्हाला चार ते पाच तारखेला तुम्हाला सांगितलं जाईल की कि किती अमाऊंट ट्रान्सफर करायचं आहे अगदी तुमच्या स्व तुम्ही त्याला पी आय एलसाठी मदत करू शकता तर मी जिल्ह्यांचे नाव आणि त्या प्रतिनिधीचं नाव आणि प्रतिनिधीचं प्रतिनिधी मोबाईल नंबर वाचून दाखवतो आहे तर त्या त्या जिल्ह्यातील व्यक्ती त्या त्या जिल्ह्यातील जी प्रतिनिधी आहेत त्यांना कॉल करून कॉन्टॅक्ट करा आणि त्या व्हॉट्सअप ग्रुपवरती ॲड व्हा आणि तुम्हाला लगेच हा पैसा द्यायचा नाही आहे चार पाच तारखेनंतर सांगितलं जाईल तर त्यावेळी त्यांच्या अकाउंटवरती ती जमा करायचं आहे तर पहिला जिल्हा आहे अहमदनगर अहमदनगरमध्ये संतोष जाधव म्हणून आहेत त्यांचं कॉन्टॅक्ट नंबर आहे नव्याण्णव पंच्याहत्तर ऐंशी सहासष्ट चौपन्न नाईन नाईन सेवन फायू एट झिरो सिक्स सिक्स फायू फोर अकोला विलास मोरे एट टू सेवन फाईव्ह थ्री एट फोर झिरो फोर सेवन ब्याऐंशी पंच्याहत्तर अडोतीस चाळीस सत्तेचाळीस अमरावती अमरावती विलास बगाडे विलास बगाडे सेवन एट एट सेवन सेवन नाईन फायू एट फोर थ्री सेवन एट एट सेवन सेवन नाईन फायू एट फोर थ्री बीड प्राध्यापक संजय मोरे बीड़ प्राध्यापक संजय मोरे नाइन फोर टू वन फोर एट जीरो फाइव वन एट नाइन फोर टू वन फोर एट जीरो फाइव वन एट चंद्रपुर बालाजी यले बोईनवाड़ चंद्रपुर बालाजी यलए बोईनवाड़ एट झिरो झिरो सेवन फोर सिक्स फोर सिक्स टू सिक्स ऐंशी झिरो सात शेहेचाळीस सेहेचाळीस सव्वीस धुळे प्राध्यापक नरेंद्र बोरसे एट नाईन एट थ्री टू फोर टू फाईव टू टू धुळे प्राध्यापक नरेंद्र बोरसे एट नाईन एट थ्री टू फोर टू फाईव टू टू हिंगोली अक्षय बेद्रे हिंगोली अक्षय बेद्रे सेवन झिरो सिक्स सिक्स सेवन सेवन एट एट सेवन टू सत्तर सहासष्ट सत्याहत्तर अठ्ठ्याऐंशी बहात्तर जळगाव गुलाबराव झोडगे गुलाबराव जोडगे नाईन फोर टू वन फाईव वन नाईन सिक्स एट झिरो जळगाव गुलाबराव जोडगे नाईन फोर टू वन फाईव्ह वन नाईन सिक्स एट झिरो त्यानंतर जालना श्यामसुंदर तपसे नाईन फोर टू झिरो फोर थ्री वन थ्री झिरो टू जालना श्यामसुंदर तपसे चौऱ्याण्णव वीस त्रेचाळीस तेरा झिरो दोन लातूर राजशेखर बोने सेवन झिरो टू एट फोर नाईन वन टू टू वन लातूर राजशेखर बोने सत्तर अठ्ठावीस एकोणपन्नास बारा एकवीस नांदेड नांदेड लक्ष्मण नागरवाड नाईन सिक्स थ्री सेवन टू फोर फाईव्ह फोर टू थ्री नांदेड लक्ष्मण नागरवाड शहाण्णव थर्टी सेवन चोवीस चौपन्न तेवीस नंदुरबार नंदुरबार शिवदास सावळे शिवदास सावळे पंच्याण्णव बावन्न सिक्स्टी सेवन फोर थ्री एट सिक्स नाईन फायू फायू टू सिक्स सेवन फोर थ्री एट सिक्स त्याच्यानंतर नाशिक दीपक सिरसाट नाईन टू सेवन टू फायू एट फोर एट थ्री एट नासिक दीपक सिरसाट नाइन टू सेवन टू फाइव एट फोर एट थ्री एट उस्माबाद कि दाराशिव गोविंद कोड़ी नाइन फाइव फाइव टू टू वन फोर थ्री नाइन सेवन नाइन फाइव फाइव टू टू वन फोर थ्री नाइन सेवन पुणे संजय गायकवाड पुणे संजय गायकवाड नाईन एट एट वन फोर नाईन फोर वन टू एट नाईन एट एट वन फोर नाईन फोर वन टू एट त्यानंतर संपूर्ण जी कोस्टल एरिया आहे कोस्टल एरियातली प्रत्येक जिल्हे संजय चुर्वेकर नाईन एट वन नाईन सेवन वन सेवन वन टू झिरो संजय चुर्वेकर नाईन एट वन नाईन सेवन वन सेवन वन टू झिरो सोलापूर श्री संजय माने नाईन फोर झिरो फोर एट फोर सिक्स सेवन टू टू नाईन फोर झिरो फोर एट फोर सिक्स सेवन टू टू आणि यवतमाळ किरण तोरडमल किरण तोरडमल नाईन झिरो वन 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 फोर वन नाईन वन वन नाईन झिरो वन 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 फोर वन नाईन वन वन तर मित्रांनो या पद्धतीने हे जे वेगवेगळे जिल्हे आहेत ह्या जिल्ह्यातील प्रतिनिधींचे नाव आणि त्यांचं कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे तर ज्यांना ह्या पी आय स्वखुशीने स्व इच्छेने काही अमाऊंट द्यायचं असेल तर असेच लोकं फक्त यांना संपर्क करायचा आहे आणि त्या व्हॉट्सअप ग्रुपवरती सामील व्हायचं आहे नंतर चार पाच तारखेनंतर तुम्हाला सांगितलं जाईल त्याचवेळी ते फंड त्यांच्या अमाऊंटला ट्रान्सफर करायचं आहे धन्यवाद काही अडचण असेल तर मला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता एकोणनव्वद पंच्याहत्तर पंच्याहत्तर पन्नास नव्याण्णव ही जी ऑडिओ आहे प्रत्येक ग्रुपवरती प्रत्येक व्यक्तींच्यापर्यंत